नमस्कार, मी पूर्वी भावे, Chavdar Chavishthमध्ये आपलं स्वागत. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये परंपरेने आपल्याकडे पौष्टिक पदार्थ खाल्ले जातात आणि पौष्टिक पदार्थही असे ज्याच्या माध्यमातून आपल्या शरीराला चांगली उष्णताही मिळेल. त्यामुळे आजच्या या भागामध्ये आपण असेच काही चटपटीत पौष्टिक पदार्थ पाहणार आहोत जे लहान मुलांना सुद्धा खायला नक्की आवडतील आणि त्यामध्ये खूप सकस आहार सुद्धा सामावलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या विशेष भागाला. खरं तर पौष्टिक आहारासाठी आपण खूप वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो, पण आपल्याकडे परंपरेने लाडू हा प्रकार खूप वेगवेगळ्या पद्धतीने पौष्टिक बनवता येऊ शकतो. म्हणून आज आम्ही तुमच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे लाडू घेऊन आलोय आणि त्यातली पहिली व्हरायटी म्हणजे डाळीवाचे लाडू. चण्याच्या पिठापासून तयार केलेले हे लाडू अर्थातच खूप पौष्टिक असतात, कारण त्याच्यामध्ये खूप प्रोटीन्स असतात. आणि शिवाय आज आम्ही तुम्हाला या लाडूचे असे काही वेगवेगळे शेप्स दाखवणार आहोत जे तुमच्या लहान मुलांनाही नक्की आवडतील.
आज मी तुम्हाला दाखवणार आहे डाळव्यापासून बनवलेले लाडू. हे लाडू खाण्यासाठी स्वादिष्ट आहेतच आणि बनवण्यासाठी सोपेच आहेत. आणि आता हिवाळ्याचं सीझन असल्यामुळं आपल्याला असे पदार्थ बनवून घरात ठेवायला नक्कीच आवडेल. तर चला बघूया आपण याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. तर हे फुटाणे आहेत. हे फुटाण्यापासून मी डाळवं बनवले आणि डाळव्यापासून मी हे मिक्सरमधून काढून त्याचं पीठ बनवले. आणि ही पिठी साखर आहे. हे काजू किसून घेतलेत मी आणि हे बदाम पण मी किसून घेतलेत आणि हे केसर आहे, हे चांदीचं वर्क आहे, इच्छुक असाल तर. आणि हे लाडू बनवण्यासाठी मी अशा प्रकारचे साचे वापरणार आहे. सामुग्री आहे तूप. आणि चला तर आपण बघूया हे लाडू कसे बनवायचे. तर मी सुरुवातीला घेणार आहे हे डाळव्यापासून बनवलेलं पीठ. मी एक वाटीचं प्रमाण घेतले तर मी आता याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घालणार आहे, पिठी साखर घालणार आहे. आणि हे किसलेले काजू आहेत तर मी हे पण घालणार आहे, कारण मुलं असं खात नाहीत काजू. आणि या दिवसात अक्रोड, बदाम हे खाल्लेले हिवाळ्याच्या दिवसात चांगलेच असतात. आणि हे मुलं, लहान मुलांना हे लाडू अगदी आवडतात, मनापासून ते खातात. या डाळव्याचा फायदा असा की यापासून सर्दी होत नाही. आता मी याच्यामध्ये गरम केलेलं तूप घालणार आहे. तर तुमच्या जितकं प्रमाण आहे त्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये तूप घालायचे. तर जोपर्यंत याचा व्यवस्थित लाडू बनत नाही तोपर्यंत मी याच्यामध्ये तूप घालणार आहे.
या पद्धतीने मी याला मिक्स करून घेते. मी एक जसं भाकरी बनवतो आपण त्या पद्धतीने हे करून घेतले. हे बनवायला पण फार सोपे, मी सोपी पद्धत सांगते तुम्हाला. आणि हे जे साचे आहेत, आता मुलांना असं वेगवेगळ्या आकारांचं साच्यांनी बनवलेले लाडू आवडतात. म्हणजे तुम्ही एखाद्या डिशमध्ये किंवा ताटात वाढताय तर अशा प्रकारचे जर साचे वापरले किंवा मुलगी असेल तुमच्याकडे तर स्टार जर तुम्ही वापरला तर हा पहा स्टार आणि बदामाच्या आकारांचे आहेत. मी हे दोन्ही आकार तुम्हाला करून दाखवणार आहे. मुलांनाही हे लाडू बघूनच खायला आवडतात. या प्रकारे हा लाडू तयार आहे आणि मी लगेच प्लेटिंग पण करणार आहे, कारण झटकीपट आपण हे लाडू बनवणार आहेत. तुम्ही बघतायच हे किती आकर्षक दिसतायत. लहान मुलांना तर हे खूप आवडतात आणि त्यांच्यासाठी हे हेल्दी फूड आहे. मी आता याच्यामध्ये ठेवणार आहे. हे आता रेडी झालेत. आपण डायनिंग टेबलवर ठेवण्यासाठी किंवा पाहुणे वगैरे आले तर आपण त्यांनाही हे हिवाळ्याच्या दिवसात लाडू खाऊन घालू शकतो. आणि आपल्या घरात जर वडीलधारी माणसं असतील तर त्यांनाही हा अगदी पौष्टिक आणि हिवाळ्याच्या दिवसातला सर्वात सोपा आणि स्वादिष्ट असा हा लाडू आहे.